आम्ही जातोय केदारनाथ ट्रिपसाठी. जर तुमच्यापैकी कोणी येणार असेल, 13 सप्टेंबरला जातोय, जर तुमच्यापैकी कोणी येणार असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा.
थकला काय? अरे घे बोर्डमध्ये घे, बोर्डमध्ये घे.
काम तर करायला लागेल ना.
एवढं भरपूर पाऊस पडतोय आणि आजी माझ्या मनात काय खातोय? हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाइम झाला 8 वाजून 10 मिनिटं झालेत. फ्लाइंग राणी आली आता, तर ती पकडतोय, पण 10-15 मिनिटं पालघरवरून गाडी लेट आहे. पण यायचा ट्रेनचा प्रॉब्लेम आहे, तर एक आपण डायरेक्टली पालघरला पोहोचूनच ठरवूया. यायच्या ट्रेन लेट आहेत, तर मग आता मी विचार करतो की बोरिवली जाऊन बघूयात आणि तिथे जाऊन डिसिजन घेऊयात की ऑफिसला आणखी पुढे जायचं की नाही जायचं. कारण काली रात्री येताना खूप प्रॉब्लेम झालाय, तर तो प्रॉब्लेम आज व्हायला नको. पूर्ण गाडीच खाली आहे, पूर्ण गाडी खाली आहे. सर्वच जण सुट्टीवर आहेत, सुट्टीवर नाही, सर्वांना सुट्टी दिली वाटते ऑफिसवाल्यांनी आज. इथे फुल ऑन भरला इथे, जास्तच भरला इकडे फुल ऑन. इथे सुद्धा एक्झॅक्ट 10 वाजलेत आणि मी आता गोरेगाव स्टेशनला पोहोचलोय. म्हणजे एक्सप्रेस फ्लाइंग राणी पण थोडी लेट झाली, 9, 9:30 वाजता आणली बोरिवलीला. त्यानंतर मला गोरेगाववरून भेटली 9:40. लोकल लेट आहेत, पण एवढे पण लेट नाही आहेत की बंदच आहे तसं. काही विरार वसईवरून जी गाडी येतात त्यांना थोडा प्रॉब्लेम झाला आहे, कारण की बरं वसई आणि नालासोपारामध्ये थोडा पाणी भरलं असल्यामुळे तिकडे थोडा इश्यू आहे. बाकी या वेस्टर्न रेल्वेला काही जास्त काही प्रॉब्लेम नाही आहे असं मला तरी वाटतंय, कारण की मी स्वतः पालघरवरून गोरेगावला पोहोचलो आहे. 10 वाजून 10 मिनिटं झालेत आणि मी आता ऑफिसला पोहोचलो आहे. चेक इन 7 वाजून 19 मिनिटं झालेत. जस्ट ऑफिसमधून निघालो. आता मी आता गोरेगाव स्टेशनला, गोरेगाव स्टेशनवरून नेहमीप्रमाणे 7:40 पनवेल लोकल पकडतो आणि मग ती पकडल्यानंतर डायरेक्ट जातो मी अंधेरीला. अंधेरीहून मला लोकशक्ती एक्सप्रेस भेटणारच आहे आणि आज तरी गाडी खूप भरपूर रिकामी असणार आहे. गाडी आले तर पटापट जातो मागे, मला जाते S1मध्ये आणि आता हा S6 आणि आज तर गाडी पूर्ण रिकामी आहे, म्हणजे धावायची गरज नाही आणि मी एकटाच आहे, म्हणजे एकटा असल्यामुळे मी कुठेही बसू शकतो आज. तर चला पटापटा मागे जाऊयात. हे जे आज झोपलेत ना, हे रिझर्वेशनवाले म्हणजे पालघरवाले, पूर्ण गाडी खाली आहे आणि मस्त झोपलेत निवांत सर्व. 9 वाजून 46 मिनिटं झालेत. लोकशक्ती एक्सप्रेस आता पोहोचले पालघरला. 20-25 मिनिटं लेट आहे, ते ठीक आहे, एवढं चालतंय. एवढा पाऊस असून सुद्धा आता जायचं मला जिमला. पटकन जिम करून कपडे चेंज करून वर्कआउट करायचं. पोहोचलो आता जिममध्ये मी. आता back to back repeat 1 2 3 4 back to back जे नेहमी मारतो ते मिक्स मारा चालू करू पटापट पटापट. आता वाजले 10 वाजले, जास्त टाइम नाही आपल्याकडे, पटापट मारूयात. हे तू मारतो या, मी चेंज करू.
काढला का?
आज जास्त मारलं ना, रोज 20-25 होतो, आज 30-35चे वेट मारतोय. तर जरा काय खाल्लं नाही तर श्वास चढायला लागला मला आतापासूनच. हां, भूक लागली भरपूर आज, काय खाऊन नव्हतो आलो मी, असं झालं जिममध्ये. हां, भूक लागली ना? हां, आग्रा जाऊन खाऊयात आपण. नक्षला पण आता भूक लागली आहे. फनू पण मस्त वर्कआउट करतोय आणि आज खूप छान आहे की म्युझिक चालू नाही तर मला प्रॉपर ब्लॉगिंग करता येते आज. हा बघा जे थकला काय? अरे घे बोर्डमध्ये घे, बोर्डमध्ये घे, घे अजून थांब, अजिबात नको थांबू, घे घे, अरे घे ना साले या. काय रे शे?
पहिल्या दिवसात थकवतोय.
नाही, दाखव तू काय घेतलंय. जमत घेतलंय, वर्कआउट करतोय, कर. हात दुखेला नको रे, हात दुखेल वेडा. नाही तूच ठेव, नेऊन ठेव तिकडे, आणलं ना तिकडे नेऊन ठेव. काय नाही, कर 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 कर, काय नाही. हो, असं कडक झाले पूर्ण मसल्स, एवढे हेवी मारले, 60-60 45 किलोचे मारले, फुल मसल्स कडक झालेत. हां कर. हा बघ, काय भलतंच वर्कआउट चालू आहे. <laughs> काय करतो माहिती नाही, काय करतोय बेटा तू? हा काय रे? काय बोलतोय?
हा भेटला भेटला.
भेटलं ना, नाही तर मस्त भेटायला तू आज. नाही असू दे, ते चालू आहे व्यवस्थित. काय वाट बघतो कोणाची?
मला वाटलं तू असं ठेवलं, मला वाटलं असं ठेवलं, मला स्टार्ट करायचं आहे.
सागरला बोलतोय.
शाहरुख खान, शाहरुख खान बटला शाहरुख खान. चल, चल, चल. नाही नाही, या तुम्ही, या या तुम्ही सांगा बिंदास या.
नाही, तुम्ही पण या.
मी बटन बंद करतोय.
कर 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 नाही. हा क्रॅम्प आला, क्रॅम्प आला, क्रॅम्प आला, खूप क्रॅम्प आले आज. हा हे जेला जमते, हे करा गेलं का माझी कंबर दुखते माहिती नाही का, बॅक पण होते टाकले.
सरदला पण नाही जमत.
आणि नेक पण असं मागे नाही न्यायचं, समोर बघायचं. नेकला स्ट्रेन येईल नाही तर असं समोर बघ, समोर समोर.
सरद कोण?
पुढे बघ, पुढे बघ.
पोपाई सारखा मस्तपैकी असं बोल.
पोपा सारखा बस.
बस.
चला जय, आली मजा.
चला बाय, मस्त मजा आली.
फर्स्ट टाइम वर्कआउट होता एक्सरसाइज आली.
खूप मंडळ आभारी आहे.
हे भाई, ट्रेनचं करायचं ना.
चला हे भाई,
ट्रेनचं पण करायचं आहे आणि आपल्या आज ठीक आहे, ते मी घरी जाऊन तुमच्याशी बोलतो काय मला बोलायचं ते स्टेटमेंट द्यायची ती की 3 लोक ना जय.
हा.
यस,
चल तुला सांगतो ब्लॉगमध्ये सांगतो काय सीन आहे ते.
लवकर 3 लोक लवकर लवकर, फक्त 3 सीट खाली आहे.
लवकर 3 लोक ना, फक्त 3 सीट खाली आहेत ना. 15 गेला थांबलो होतो आणि पाऊस आला आता थोडासाठी. आता पुन्हा रेनकोट घालावं घालायचं की थांबू ते कळत नाही आता मला. काय रेनकोट घालून जायचं की भिजत जायचं?
जायचं बिझी.
नाही, थांब ना, 5 मिनिटं थांबूयात, वाट बघूयात, मग निघूयात. हा, जोरदार पाऊस लागला यार. पाऊस पडत होता म्हणून मी रेनकोट घातला आणि जसं रेनकोट घातला पाऊस गायब. काय बोलायचं आता देवा, हे असं मेहनत करून रेनकोट घातलाय आणि पाऊस गेलाय तेव्हा.
काय बोलायचं तेव्हा?
चला तसंच चल जाऊ आता पटकन, पाऊस गेला, चल घाल नको. तसंच पटापटा निघतोय परत आला. घाल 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 घालून घे, घालून घे. पुन्हा आला पाऊस. एवढा भरपूर पाऊस पडतोय आणि आजी माझ्या मनात काय खातोय? आईस्क्रीम ना. एवढा पावसात सुद्धा तुला आईस्क्रीम खायचं असते. रोज आम्ही ती पनीर घ्यायला येतो मनीषा डेअरीमध्ये आणि याचा रोज एकतरी आईस्क्रीम असतो फिक्स. 11 वाजलेत जस्ट, मी आता घरी आलोय. पाऊस होता ते म्हटलं वाट बघितली थांबेल जाईल, पण तो काही पाऊस काय थांबला नाही. तर मग शेवटी रेनकोट घालून असे झाले तरी पण थोडंफार भिजले. तू काय करतोय? Handwash. Okay. आणि आता पण घरात घुसल्या घुसल्या पणाची कामं चालू होतात. हे बघा, मस्त काहीतरी प्रोटीन बनवते. हे सर्व पीठ मिक्स केलंय. हे बघा, आज मिक्स काहीतरी वेगळं खातोय मी.
काम तर करायला लागेल ना, काम तर करायला लागेल ना.
हा बेटा, हा काम तर करायला लागणारच आहे आपण. तर मी सुद्धा आता आंघोळ करतोय आणि तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे नेक्स्ट ट्रिपबद्दल, कमिंग ट्रिपबद्दल. तर तुम्ही दोन लगेच आंघोळ करून लगेच तुम्हाला सांगतोय काय सांगायचं माझ्या फ्रेंड्स लोकांना काहीतरी सांगायचं आहे.
काय सांगायचं? काय सांगायचं?
हे बघा मस्त बनवलं. पण यामध्ये काय काय?
पनीर.
मूग, पनीर आणि कॉर्न. आज काहीतरी नवीन, काल मी ब्लॉगमध्ये बोललो होतो ना की काहीतरी नवीन करायला पाहिजे, तसं एक प्रणालीची फ्रेंड आहे, तिने तिला मेसेज करून सांगितलं आणि तिने युट्यूबवर पण बघितलंय. तर आज हे काहीतरी खातो आम्ही नवीन.
मस्त आता पनूने जे बनवलं होतं कॉर्न, त्यामध्ये कॉर्न होतं, पनीर होते, नंतर मूग होतं आणि त्या कसं तरी पीठ होतं. एवढा मस्त पोट भरून खालाय ना मी, मजा आली ते खाण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे आम्ही जातोय केदारनाथ ट्रिपसाठी. जर तुमच्यापैकी कोणी येणार असेल, 13 सप्टेंबरला जातोय, जर तुमच्यापैकी कोणी येणार असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. अजूनपर्यंत 3 सीट अवेलेबल आहेत, तर इंटरेस्ट असेल मला तर कमेंट करून मला नक्की.
खूप म्हणजे खूपच कमी बजेट आहे, तर चला कोणी येणार असेल माझ्यासोबत तर नक्कीच चला, खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच त्या कमेंटवर रिप्लाय करेल. मस्त ग्रुप आहे, खूप यंग क्राऊड आहे, खूप मजा येणार आहे. 12:55 झाले. हा लास्टचा शॉट आहे, हा लास्टचा शॉट फक्त मला ब्लॉगमध्ये टाकायचा आणि रेंडर करायचं आहे. रोज मला झोपायला 2.5 ते 2, 2.75 वाजतात, आजही तेवढंच वाजणार आहे, 1.5 1.75 तर वाजणारच आहेत. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर उद्यापासून बाप्पांची तयारी चालू करतो डेकोरेशनची. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.